आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
ईव्हीएम हटाव, ओबीसी जनगणना इत्यादी प्रमुख मागण्यांसाठी भारत मुक्ती मोर्चातर्फे भारत बंदच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथे मोर्चा काढून जनजागृती करण्यात आली आहे.
ओबीसीची जातनिहाय जनगणना वक्फ संशोधन बिल मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. वक्फ संशोधन बिल मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. अरे ईव्हीएम ने क्या किया? अरे ईव्हीएम ने क्या किया? ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. महामोदी महाविहार. महामोदी महाविहार, महामोदी महाविहार, मुक्त करा, मुक्त करा. महामोदी महाविहार, मुक्त करा, मुक्त करा. ओबीसीची जातनिहाय जनगणना.
भारत मुक्ती मोर्चातर्फे भारत बंदची हाक देण्यात आली. याबाबतची माहिती पत्रकारांना देण्यात आली.
आम्ही भारत मुक्ती मोर्चाच्या संदर्भातून संपूर्ण देशभर भारत बंदचं आवाहन केलेलं आहे. देशभर आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये थोडा अल्प प्रतिसाद आहे, परंतु आमच्या ज्या मागण्या आहेत भारत बंदच्या, त्या सगळ्यात महत्त्वाच्या मागण्या आहेत. निवडणूक प्रक्रिया जी बॅलेट पेपरवर सुरू आहे, सॉरी निवडणूक प्रक्रिया जी ई व्ही एमवरती सुरू आहे, त्या ई व्ही एमबद्दल आम्हाला शंका आहे. ई व्ही एम कोर्टाने पारदर्शक नसल्याचा निकाल दिलेला आहे आणि म्हणूनच ई व्ही एम बॅन करावं. त्याचबरोबर जे ई व्ही एम पॅड जे आलेलं आहे ते पॅडसुद्धा त्याच निकालाच्या आधारीला आलेलं आहे आणि म्हणून आम तरीसुद्धा ई व्ही एममध्ये गडबडी होत आहेत, पूर्ण देशभर गडबडी होत आहेत आणि म्हणूनच आमचा ई व्ही एम हटाव हा पहिला नारा आहे आणि बॅलेट पेपर लाव.
दुसरी आमची घोषणा आहे किंवा दुसरी आमची मागणी आहे की या देशामध्ये प्राण्यांची गणना केली जाते, सर्वांची गणना केली जाते, परंतु ओबीसी समा घटकाची जनगणना केली जात नाही. ती जनगणना झाली पाहिजे. शासनाने, केंद्र सरकारने त्याची घोषणा केलेली आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे आणि होईल याचीही आम्हाला खात्री वाटत नाही. आणि म्हणूनच आम्ही ओबीसींची जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. तिसरी महत्त्वाची मागणी आहे वक्फ संशोधन बिल दोन हजार पंचवीस जे गव्हर्मेंटने आणलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने वक्फ संशोधन बिलामध्ये त्यांचा जे प्रामुख्याने मुस्लिम समा समुदायाचे व वक्फ बोर्डाच्या अंतर्गत ज्या सर्वात मोठ्या जमिनी आहेत या जमिनी हस्तगत करणे आणि भांडवलदारांना देणे हा त्यांचा डाव दिसतो. आणि म्हणूनच आमच्या मुस्लिम बांधवांच्या वतीने आणि आम्हा भारतीय भा भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने आमची मागणी आहे की वक्फ संशोधन बिल दोन हजार पंचवीस हे मागे घेण्यात यावं. महापुरुषांचा सतत अवमान चाललेला आहे. वेगवेगळ्या व्यक्तींकडून, वेगवेगळ्या समुदायांकडून महापुरुष बहुजन महापुरुषांचा प्रामुख्याने अपमान केला जातो आहे. तो अपमान आम्ही सहन करणार नाही आणि म्हणूनच त्या मागणीसाठी आम्ही मैदानात उत उतरलेलो आहोत. बुद्धगया महाबोधी महाविहार जे आहे हे महाविहार बुद्धगया हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे, परंतु गेली कित्येक वर्ष ते ब्राह्मण कम्युनिटीच्या ताब्यामध्ये आहे. अर्थात ते असं म्हणतात की बुद्धाचं तोंडही बघू नये, मग बुद्धविहारामध्ये ते लोक बसून काय करतात असा आमचा प्रश्न आहे. मग तुम्ही बुद्धविहार मुक्त करा आणि आमच्या बौद्धांच्या ताब्यामध्ये द्या, अशा प्रमुख मागण्या घेऊन आम्ही देशभर आंदोलन करतोय. त्याचबरोबर भारत बंद केलेला आहे, सर्वत्र चांगला प्रतिसाद मिळतोय.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.